कोल्हापूर सातारकरांचा झणझणीत ghati masala म्हटलं की आठवतात ते मसालेदार आणि तर्रीबाज रस्सा भाज्या. जवळजवळ 27-28 प्रकारच्या मसाल्यांपासून अगदी पारंपरिक पद्धतीने हा ghati masala बनवला जातो. तर हाच ghati masala अगदी 5 किलोच्या प्रमाणामध्ये कसा बनवायचा, मग त्यासाठी कोणती मिरची वापरायची, किती प्रमाणामध्ये घ्यायची, मसाले कोणते वापरायचे, अगदी मिरची पावडर टिकण्यासाठी काय करायचं, जाळी होऊ नये, किडे होऊ नये, आळ्या होऊ नये यासाठी काय करायचं, अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला ही मसाला बनवण्याची पद्धत आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हा मसाला आपण 1 ते 2 वर्ष अगदी आरामात स्टोअर करू शकतो. तर चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण मिरची कोणती आणि किती प्रमाणामध्ये घेतलेली आहे ते बघूया. मी इथं लवंगी मिरची घेतलेली आहे अर्धा किलो. तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर तुम्ही इथं 1 किलोचं प्रमाण घेतलं तरी चालेल. ही सालीला पातळ असते आणि तिखटाचं म्हणाल तर ही खूप तिखट असते, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे मिरची कमी जास्त करून घ्या. त्याच्यानंतर घेतलेली आहे पांडी मिरची. ही सालीला जाड असते पण चवीला खूप छान असते आणि ही चवीला तिखट म्हणाल तर ही जास्त तिखट नसते, त्याच्यामुळे ही पांडी मिरची इथे मी 1 किलोचं प्रमाणामध्ये घेतलेली आहे. सगळ्या मिरच्या मार्केटमधून घेताना क्वालिटी आणि कलर बघून घ्या, कारण वर्षभरासाठी आपण मसाला करून ठेवणार असतो, त्याच्यामुळे थोडेफार पैसे जास्त गेले तरी हरकत नाही, पण मसाला आपला अगदी A1 तयार होतो. त्याच्यानंतर घेतलेली आहे मी बेडगी मिरची. बेडगी मिरची पण मी इथं 1 किलोच्या प्रमाणामध्ये एवढी घेतलेली आहे. आता चवीचं म्हणाल तर ही अजिबात तिखट नसते, पण कलर हिचा अतिशय छान येतो कोणत्याही भाजीला. ही सालीला थोडी जाड असते, त्याच्यामुळे सुकवताना थोडीशी हिला जास्त वेळ लागतो. त्याच्यानंतर घेतलेली आहे मी काश्मीरी मिरची. आता ही कलरला पण खूप छान आहे आणि हिची चवही खूप छान लागते, त्याच्यामुळे ही पण मिरची मी 1 किलोच्या प्रमाणामध्ये एवढी घेतलेली आहे. आता सगळ्या मिरच्यांचं वजन म्हणाल तर 3.5 किलो एवढं आहे. तुम्ही जर जास्त तिखट खात असाल तर लवंगी मिरचीचं तुम्ही 1 किलो इथे वापरली तरी चालेल. तर या सगळ्या 3.5 किलो मिरच्या आहेत त्या देठं काढलेल्याच मी मार्केटमधून घेतल्या होत्या आणि 2 दिवस अगदी कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतल्या. कुडकुडीत त्यांचा आवाज येईपर्यंत छान अशा मिरच्या सुकवून घ्यायच्या, म्हणजे जी मिरची पावडर आपण बनवणार आहोत ती 1 ते 2 वर्ष अगदी आरामात टिकते, अजिबात तिला जाळी होत नाही की तिला किडे लागत नाही. तर ही मिरची पावडर टिकण्यासाठी मिरच्या सुकवणंही खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर मी काही खडे मसाले ते वापरलेले आहेत तेही तुम्हाला मी सांगते. सगळ्यात अगोदर घेतलेलं आहे मी मिरं, 150 ग्रॅम एवढं मी मिरं वापरलेलं आहे. त्याच्यानंतर घेतलेलं आहे चक्री फूल. चक्री फूल मी इथे 30 ग्रॅम एवढं वापरलेलं आहे. त्रिफळा घेतलेला आहे मी 30 ग्रॅम. आता त्रिफळामधल्या ज्या काळ्या बिया असतात त्या पूर्णपणे काढून घ्यायच्या, नंतर थोडंसं कडवटपणा येतो मिरची पावडरला. त्याच्यानंतर घेतलेलं आहे धणं. धणं मी इथं 500 ग्रॅम एवढं वापरलेलं आहे, म्हणजे अर्धा किलो. त्याच्यानंतर घेतलेली आहे शाही वेलची, ही पण मी 30 ग्रॅम एवढी वापरलेली आहे. त्याच्यानंतर घेतलेलं आहे रामपत्री. रामपत्री इथे मी 30 ग्रॅम एवढी वापरलेली आहे. त्याच्यानंतर जायपत्री ही मी 30 ग्रॅम एवढी घेतलेली आहे. आता ह्या दोन्हींमध्ये बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं. एक आहे रामपत्री आहे ती चवीला खूप छान लागते आणि जायपत्री आहे ती तिचा वास खूप छान येतो. त्याच्यानंतर घेतलेलं आहे मी बडीशेप. बडीशेप ही मी इथे 50 ग्रॅम एवढी वापरलेली आहे. त्याच्यानंतर घेतलेले आहे दगडी फूल. दगडी फूल इथे मी 30 ग्रॅम एवढं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर घेतलेलं आहे जिरं, जे आपण रोजच्या जेवणामध्ये वापरतो, फोडणीला वापरतो, ते जिरं मी इथं जवळजवळ 150 ग्रॅम एवढं वापरलेलं आहे. त्याच्यानंतर घेतलेले आहे खसखस. खसखस मी इथे 75 ग्रॅम एवढी घेतलेली आहे. त्याच्यानंतर घेतलेलं आहे जायफळ. आता 5 किलोच्या मिरचीसाठी मी इथे 3 जायफळ एवढी वापरलेली आहेत. त्याच्यानंतर घेतलेलं आहे नाकेश्वर. नाकेश्वर हे लवंगेसारखेच दिसतं, थोडासा लवंगेसारखेच ह्याचा प्रकार आहे. तर हे चवीला आणि ह्याचा स्मेल पण खूप छान येतो. तर हे मी घेतलेलं आहे 20 ग्रॅम. त्याच्यानंतर घेतलेले आहे लवंग. लवंग इथे मी 30 ग्रॅम एवढी वापरलेली आहे. त्याच्यानंतर घेतलेलं आहे शाही जिरं. शाही जिरं पण मी इथं 30 ग्रॅम एवढं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर घेतलेला आहे मी तेजपत्ता. तेजपत्ता इथे मी 50 ग्रॅम एवढा घेतलेला आहे. त्याच्यानंतर घेतलेला आहे दालचिनी. दालचिनी इथे मी 30 ग्रॅम एवढी घेतलेली आहे. तर हे सगळे मसाले आहेत ते क्वालिटीचेच तुम्ही घ्या, कारण वर्षभरासाठी आपण मसाला करणार असतो, त्याच्यामुळे छान असा स्मेलही आला पाहिजे आणि चवीलाही छान लागला पाहिजे. त्याच्यानंतर घेतलेले आहे मी हळकुंड 150 ग्रॅम एवढी वापरलेले आहेत आणि हिंगाचे खडे मी 3 घेतलेले आहेत. आता इथे मी तुम्हाला मीठ दाखवलं नाही, पण मीठ मी इथे अर्धा किलो एवढं खडे मीठ इथं वापरणार आहे. अगदी आपण पारंपरिक पद्धतीने हा मसाला बनवतोय, त्याच्यामुळे जाड मीठ मी इथे वापरलेलं आहे. तर हे सगळे मसाले आहेत ते 3-3.5 किलो मिरच्यांसाठी अगदी परफेक्ट माप आहे. ह्या पद्धतीने तुम्ही एकदा मसाला नक्की करून बघा, अतिशय छान होईल. तर हे सगळे मसाले आहेत ते आपण व्यवस्थित असे भाजून घेऊया. तर तळणीचे मसाले आहेत ते अगोदर मी इथं तळून घेते. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालून सगळ्यात अगोदर मी हळकुंड इथे तळून घेणार आहे. तळणीचे मसाले आहेत ते अगोदर आपण तेलामधून तळून काढून घेऊया, कारण उरलेल्या तेलामध्ये आपण इतर मसाले भाजून काढू शकतो. तर सगळ्यात अगोदर मी हळकुंड अशी जाडसर अशी बारीक करून घेतलेले आहेत, कारण ज्या तेलामध्ये टाकली की व्यवस्थित आतपर्यंत फ्राय होऊन निघतील, त्याच्यासाठी मी अगदी जाडसर असे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी थोड्या प्रमाणामध्ये तेलामध्ये टाकलेले आहे मी आणि हे अगदी 5 ते 6 मिनिटं मीडियम आचेवरती छान असे आपल्याला भाजून घ्यायचे. गॅसचा फ्लेम हा मोठा करू नका, कारण पटकन करपलं जाईल आणि हे व्यवस्थित भाजून निघणार नाही. तर तुम्ही बघू शकता छान अशा फोड्या पण आलेल्या आहेत आणि ह्याचा कलरही चेंज झालेला आहे. तर उरलेली पण हळकुंड आहे ती मी याच पद्धतीने भाजून काढणार आहे. अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये हळकुंड टाकायची, म्हणजे ती छान अशी तेलामध्ये फुगून निघतात. सगळी हळकुंड अगदी तेलावरती फोड येईपर्यंत छान अशी तळून घेतलेली आहेत. अगदी त्याच तेलामध्ये जायफळ पण आपल्याला तळून घ्यायचं आहे. जायफळचे पण मी जाडसर असे तुकडे करून घेतलेले आहेत की जेणेकरून तेलामध्ये छान असे भाजून निघतील. तर 2 ते 3 मिनिटं हे तेलावरती खमंग वास येईपर्यंत जायफळ पण आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी जायफळ तुम्ही फोडून घेतलं नाही तर हे वरवरून भाजल्यासारखं दिसतं आणि आतमधून तसंच राहतं. तर जायफळ हे तुम्ही फ्राय करताना फोडूनच घ्या, अख्खं जायफळ तेलामध्ये घालू नका. तर हे जायफळ फ्राय करून झाल्यानंतर मी इथे हिंगाचे खडे घेतलेले आहेत. हिंगाचे खडे मी इथं अख्खेच फ्राय करणार आहे, मी फोडून घेतलेले नाहीत. आणि हिंगाचे खडे ज्या वेळेला आपण तेलात टाकतो तेव्हा त्याचा रंग अगदी बदलतो, सफेद दिसायला लागतात आणि तुम्ही बघू शकता मस्त असा कलरही आलेला आहे. आणि हे हिंगाचे खडे अगदी 2 ते 3 मिनिटं आपण तेलामध्ये छान असे परतून घेऊया. हिंगाच्या खड्यांमुळे मिरची ही जास्त दिवस टिकली जातेच, तिला अळी वगैरे लागत नाही, पण ह्या हिंगाच्या खड्यामुळे तिची चव आणि तिचा वास अतिशय छान येतो. तर हे सगळं फ्राय करून झाल्यानंतर जे उरलेलं तेल आहे ते आपण थोडंसं बाजूला काढून घेऊया आणि अगदी त्याच कढईमध्ये बाकीचे इतर मसाले आहेत ते आपण भाजून घेऊया. अगदी थोड्या थोड्या तेलावरती सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर मी इथं धणे घेतलेले आहेत आणि धणे हे अगदी रंग बदलेपर्यंत, त्याचा खमंग वास येईपर्यंत 1 ते 2 मिनिटं छान असे परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे. तर हे भाजताना गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा, मोठ्या आचेवरती भाजायचं नाही, कारण हे पटकन करपले जातात आणि करपल्यामुळे ह्याचा वास आणि चव ही वेगळी लागते. अगदी ह्याच कढईमध्ये जे उरलेले मसाले आहेत ते पण आपण भाजून घेणार आहोत. एक एक मसाला भाजायला खूप वेळ जातो, म्हणून जे सारख्याच आकाराचे मसाले आहेत ते तुम्ही एकसाथ जरी भाजले तरी चालतील. हलकंसं तेल टाकून अगदी वास येईपर्यंत एकसारखे हलवत हे मसाले छान असे आपण भाजून काढून घेऊया. याच्यातल्या काही मसाल्यांचा कलर हा काळा आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकलं की मसाल्यांना अगदी वेगळीच चकाकी येते. आपण इथे खूप दिवस टिकण्यासाठी टिकेल अशी मिरची पावडर बनवत आहोत, म्हणून मसाले भाजताना तेलाचा जरा कमीच वापर करायचा. जास्त तेलाचा वापर जर तुम्ही केला तर मिरची पावडरचा कडवट कुबट असा वास येतो काही दिवसांनी. जेवढे तुम्ही मसाले व्यवस्थित भाजून काढाल तेवढी मिरची पावडरची चवही खूप छान येते आणि मसाला जास्त दिवस टिकलाही जातो. अगदी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे एकाच आकाराचे मसाले आहेत ते तुम्ही एकसाथ भाजायला घेतले तरी चालतील, म्हणजे तुमचा वेळही वाचेल आणि कमी वेळेत मसाले छान असे भाजून तयार होतील. चांगल्या क्वालिटीचे मसाले घेतले की ते भाजतानाच त्याचा सुगंध अगदी घरभर पसरतो, म्हणूनच मसाले खरेदी करताना व्यवस्थित बघूनच मसाले घ्यायचे. जुने मसाले किंवा हलक्या क्वालिटीचे मसाले जर तुम्ही घेतलेत तर मिरची पावडरची जी चव आहे जी आपल्याला हवी आहे तशी येत नाही. तर हे सगळे मसाले हे व्यवस्थित असे आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तेल टाकल्यानंतर हे मसाले छान असे त्याला चकाकी येते. तर हे सगळे मसाले आहेत ते अगदी लो टू मीडियम गॅसवरतीच खमंग असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर एक एक करून मी हे सगळे मसाले तुम्हाला भाजून दाखवलेले आहेत. हे मसाले आपण किती प्रमाणामध्ये घेतलेले आहेत, त्यांची नावं काय आहेत आणि त्याचं वजनी प्रमाण किती आहे हे सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की कांदा लसूण मसाल्यामध्ये कोणकोणते मसाले वापरतात, किती प्रमाण घ्यायचं असतं मिरची पावडरचं, तर तोही तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर कांदा लसूण मसाल्याचा व्हिडिओ अगदी ghati masala मिक्स केलेला भिजवलेला तोही मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हे सगळे मसाले आपण छान असे खमंग भाजून घेतलेले आहेत. अगदी महत्त्वाचं सांगायचं राहूनच गेलं, 2 दिवस मिरच्या चांगल्या उन्हामध्ये कडकडीत वाळून द्यायच्या आणि ज्या वेळेला तुम्ही डंकावरती मसाला कुटायला घेऊन जाणार त्याच दिवशी हा गरम मसाला तळून घ्यायचा, तेलावरती भाजून घ्यायचा. अगोदर जर तुम्ही भाजून ठेवलात मसाला तर ह्याला नरम पडण्याची शक्यता असते आणि तो डंकावरून व्यवस्थित कुटून निघत नाही. तर हा ज्या वेळेला तुम्ही मिरच्या कुटायला न्याल डंकावरती त्याच्या अगोदर थोडा वेळ अगोदर हा मसाला भाजून घ्या आणि व्यवस्थित थंड करूनच हा डंकावरती कुटायला न्यायचा, म्हणजे व्यवस्थित कुटला जातो आणि पाहिजे असा बारीक होतो. तर हे मस्तपैकी आपण छान असं भाजून हे थंड करायला ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे मी मिरच्या पण घेतलेल्या आहेत आणि मिरच्या प्रत्येकी 1-1 किलो आहे. लवंगी मिरची तेवढी मी इथे अर्धा किलो वापरलेली आहे आणि ह्या मिरच्यांसाठी हा जो मसाला मी घेतलेला आहे तो अगदी परफेक्ट आहे. तुम्ही बघू शकता मिरच्यांचा कलर आणि मसाल्यांचा कलरही अतिशय छान दिसतोय. अगदी लालसर भडक असा आपला मसाला तयार होणार आहे. आणि तुम्ही बघू शकता 4 प्रकारच्या मी इथे मिरच्या वापरलेल्या आहेत आणि हा आपला मसाला अगदी चवीला अतिशय उत्तम होणार आहे. तर हे सगळे मसाले मी एकत्र करून घेणार आहे आणि हे सगळे मसाले थंड झालेले आहेत. आता हे डंकावरती मी कुटायला घेऊन जाणार आहे. तर हे सगळे मसाले पूर्णपणे एकत्र करायचे. तुम्ही डब्यामध्ये नेणार असाल तर डब्यामध्ये न्या, नाहीतर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये नेलं तरी चालेल. तर हे सगळे मसाले मी कुटून आणलेले आहेत. कुटतानाचा मी व्हिडिओ काढला नव्हता कारण तिथे खूप गर्दी होती, त्याच्यामुळे तो व्हिडिओ मी नाही काढला. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली मिरची पावडर तयार झालेली आहे आणि कलर तुम्ही बघू शकता मस्त असा कलरही आलेला आहे. अगदी 1 ते 2 वर्ष अगदी आरामात टिकते आणि हा मसाला एकदा ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खूप छान तयार होतो आणि मस्तपैकी कलरही आलेला आहे आणि पाहिजे अशी बारीक होती मिरची. जर तुम्ही गरम गरम मिरच्या घेऊन गेलात, मसाला घेऊन गेलात आणि कडक उन्हामध्ये वाळलेल्या जर मिरच्या घेऊन गेलात तर अगदी बारीक अशी पावडर तयार होते. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी बारीक पावडर तयार झालेली आहे. आता बरेच जण ही डंकावरून कुटून घेतात किंवा चक्कीवरून पण दळून घेतात. तर तुमच्याकडे जी अवेलेबल आहे, म्हणजे डंकामधून घेतली तरी चालेल, चक्कीमधून जरी तुम्ही दळून घेतली तरी चालेल. फक्त दळताना बारीक दळायला सांगायची, कारण जेवढी बारीक दळाल तेवढ्या आपल्या भाज्या आहेत त्या छान अशा मिळून येतात. मिरची पावडर चाळल्यानंतर त्या चाळणीमध्ये जे मोठे मोठे तुकडे राहतात ते मी इथे पिशवीमध्ये तुम्हाला दाखवते. तर ह्याच्यामध्ये गरम मसाल्याचं प्रमाण खूप आहे. मिरं असेल, लवंग असेल, तर काळपट तुम्हाला जे दिसतं आहे ते सगळे गरम मसाले आहेत. अगदी हळद वगैरे ह्याचे छोटे छोटे तुकडे राहिलेले आहेत. तर हे टाकून द्यायचं नाही, उन्हामध्ये सुकवून द्यायचं किंवा हलकंसं तव्यावरती गरम करायचं आणि हे मिक्सरमधून ह्याची पावडर बनवायची आणि चाळल्यानंतर ह्या मिरची पावडरमध्ये मिक्स करायची. तर मी इथे मीठ तुम्हाला दाखवते किती वापरलेलं आहे ते. जवळजवळ अर्धा किलो मी इथे मीठ वापरलेलं आहे आणि जाडसर मी इथे मीठ यूज केलेलं आहे. तुम्हाला जर बारीक मीठ घ्यायचं असेल तर तेही तुम्ही इथे घेऊ शकता, अगदी ह्याच मापाने अर्धा किलोच. तर आपण पारंपरिक पद्धतीने मिरची पावडर बनवतोय, त्याच्यासाठी मी जाडसरच मीठ इथे घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली मिरची पावडर तयार झालेली आहे आणि ह्याचं वजन अगदी बरोबर 5 किलो एवढं भरलेलं आहे. तर ही मिरची पावडर अगदी 1 ते 2 वर्ष अगदी आरामात टिकते. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही मिरची पावडर केली तर खूप छान तयार होते आणि एकदा नक्की करून बघा. मिरची पावडर जास्त दिवस टिकण्यासाठी मी इथे काही हिंगाचे खडे घेतलेले आहेत. हिंगाच्या वासाने अजिबात आळी होत नाही की जाळी होत नाही मिरची पावडरमध्ये, अजिबात किडे लागत नाहीत. तर हे हिंगाचे खडे आपली जी मिरची पावडर तुम्ही ज्या भांड्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहात, शक्यतो चिनी मातीचं भांडं घ्यायचं, म्हणजे चिनी मातीच्या भांड्यामध्ये ही मिरची जी आहे तिचं टेम्परेचर अगदी थंड राहतं भांड्याचं, त्याच्यामुळे मिरची पावडर खराब होत नाही, खूप दिवस टिकून राहते. आणि अधूनमधून हे हिंगाचे खडे टाकायचे आणि त्याच्यावरती ही मिरची पावडर अगदी थर लावून ही व्यवस्थित अशी झाकून ठेवायची. तुम्हाला कांदा लसूण मसाला बनवायचा असेल त्यावेळेला ही मिरची पावडर घेताना मात्र सुक्या हाताने काढून घ्या, ओलसर हात लावू नका. जर ओलसर हात जर मिरची पावडरला लागला तर त्याला बुरशी येते आणि पटकन ही पावडर खराब होऊन जाते. तर ही बघा मस्त अशी आपली पावडर तयार झालेली आहे. अगदी 5 किलोच्या प्रमाणात मी इथे तुम्हाला सगळं व्यवस्थित सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली किंवा मिरची घाटी मसाला पावडर बनवण्याची पद्धत कशी वाटली, आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.